वाडीमधी नाचतोय वाघ माझा वाडीमधी, खुस खुस चालली.
गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गावी आलो आहे कारण की गावात आज साखर चौथ गणपती आहे. तर आपल्या गावाचं एक मंडळ आहे, ॐकार मित्र मंडळ महादेववाडी. ते सर्व पोरं एकत्र मिळून गणपती आणतात आणि आपल्याला तिथं आता पाया पडायला जायचं आहे आणि आता आपण पाया पडायला जाऊ. तर तुम्ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला सुद्धा खूप मजा आहे. सर्व गावातली पोरं सर्व एकत्र असतात आणि भजन वगैरे सर्व काय असतं, तर तुम्हाला खूप आवडेल बघायला. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा. रात्री गेलो गणपती इथे पाया पडायला आणि सर्व पोरं एकत्र होती आणि भजन वगैरे चालू केलेलं गणपतीची इथं आणि खूप सारी मजा आली. तुम्हाला पुढे बघायला भेटेल. आमचं भजन वगैरे करून झाल्यानंतर गावातल्या महिला मंडळाला गणपती तिथं नाचायचं होतं, तर त्यांनी नाचायला चालू केलं. आणि तुम्ही बघू शकता कोकणी पद्धतीमध्ये कसे गणपती तिथं नाचतात. गावातल्या महिला मंडळाचं नाचून झाल्यावर सर्व पोरांची सुद्धा प्लॅनिंग झाली की आपण सुद्धा आता रील्स वगैरे बनवायच्या. तर पुढे रील्स बघा कशा केल्यात आम्ही.
नाचतोय वाघ माझा वाडीमधी, नाचतोय वाघ माझा वाडीमधी, खुस खुस चालली झाडीमधी, खुस खुस चालली झाडीमधी. ही बी आली, ती बी आली साडीमधी रे बाबा, ही बी आली, ती बी आली साडीमधी, नाचतोय वाघ माझा.
हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तर ही मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
रील्स वगैरे काढून घेतल्या. त्याच्यानंतर मुलांनी नाश्ता वगैरे करून घेतला आणि तुम्ही बघू शकता, सर्व पोरं एकत्र आले की खूप एन्जॉयमेंट असते, सर्व काही खूप मजा करतात. आणि आम्ही अशा प्रकारे आमचं सर्व गणपतीचं सर्व साजरा केला. तर बघा व्हिडिओ पुढं.
मित्रांनो, व्हिडिओ आपली एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा, बाय बाय.